नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prafull Shinde S V ॲग्रोमध्ये आपलं स्वागत करतो. आपण आता उभा आहोत भारत शा शारदानगर गोविंदबाग समोरील शेतामध्ये. हे टोटल तीस ते पस्तीस एकराचा प्लॉट असून यामध्ये एस व्ही ॲग्रो सोल्युशनचे फवारणी आपण किटॉन आणि मायक्रोन्यूटनचे दिलेले होते. तर त्याचा रिझल्ट पाहता तेथील शेतकऱ्यांनी पुन्हा या प्लॉटला शुगर बन हे सोडण्यासाठी आज सुरुवात केलेली आहे. टोटल ह्या चार एकरामध्ये एस व्ही ॲग्रोचे S V fifty nine drip आणि शुगर बन हे जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की फवारणीनंतर उसाला आलेले ग्लेझिंग, पानातले पानाची जाडी आणि तर या प्लॉटला आज शुगरबन सोडत आहोत. तुम्हाला शुगरबन सोडत असलेला प्लॉटचं पूर्ण हे चार एकराचं क्षेत्र आहे. माझ्या हाताच्या उजव्या बाजूला दोन एकर आणि ऊस आहे आणि डाव्या बाजूला दोन एकर असे हे क्षेत्र आहे. ह्याला पूर्वी एस व्ही ॲग्रोचा किटॉन, मायक्रोन्यूटन आणि तेरा चाळीस तेरा याची फवारणी झालेली आहे. त्याचा रिझल्ट पाहता शेतकरी दादाने आपले एस व्ही शुगर बन आणि एस व्ही किटॉन.